महर्षी दयानंद सरस्वती यांच्या द्विशताब्दी जयंतीनिमित्त आणि आर्य समाज पिंपरी या संस्थेच्या 73व्या वर्धापन दिनानिमित्त आर्य समाज पिंपरी येथे विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कर्नाल, हरियाणा येथील प्रवचनकार विदुषी अंजली आर्या आणि सोनेरावजी यांनी मार्गदर्शन केले. बाहेरचा अंधकार सूर्य दूर करतो, मानवी जीवनातील आतील अंधकार मिटवण्याची क्षमता वेद उपनिषदांमध्ये आहे. पुरातन शिक्षण पद्धतीत अध्यात्माद्वारे वेद उपनिषदांचा अभ्यास करून माणूस घडवला जात होता. मात्र आधुनिक शिक्षण पद्धतीत भौतिक सुखसाधनांचा वापर वाढला असून त्यातून फक्त उपभोक्ता घडवण्यासाठी लक्ष दिलं जाते, असे प्रतिपादन ज्येष्ठ प्रवचनकार आचार्य सोनेरावजी यांनी केले. महर्षी दयानंद सरस्वती यांच्या द्विशताब्दी जयंतीनिमित्त आणि आर्य समाज पिंपरी या संस्थेच्या 73व्या वर्धापन दिनानिमित्त आर्य समाज पिंपरी इथे विविध व धार्मिक सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कर्नाल, हरियाणा येथील प्रवचनकार विदुषी अंजली आर्या आणि सोनेरावजी यांनी मार्गदर्शन केले. शनिवारी बालकांच्या हस्ते होम हवन आणि रविवारी 51 बहुकुंडीय यज्ञ पिंपरी आर्य समाजाचे पुरोहित धम्माचार्य पंडित विवेक शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून आर्यभक्त उपस्थित होते. तसेच हुतात्मा स्वामी श्रद्धानंद यांच्या 97व्या बलिदान दिवस निमित्त पिंपरीतील आर्य वीर दलाच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. प्रवचनकार विदुषी अंजली आर्या मार्गदर्शन करताना म्हणाल्या की वातावरणासह मनाची आणि अंतःकरणाची शुद्धी करण्यासाठी अग्निहोत्र उत्तम साधन आहे. ऋषी दयानंद सरस्वती हे ऋषी परंपरेतील महान व्यक्ती आहेत. वेदांमध्ये विज्ञान आहे असं त्यांनी सांगितलंय. वेदांमध्ये विज्ञान आहे. विधवांसाठी, अनाथांसाठी काम करत असताना जातीपाती तोडो समाज जोडो अशी हाक देऊन त्यांनी कार्य केले. घरातील मुलींसह महिलांनाही धर्मशिक्षण देणे अनिवार्य केलं पाहिजे, त्यासाठी त्यांनी काम केले. देशात हिंदू समाज टिकवायचा असेल तर महर्षी दयानंद सरस्वती यांचे विचार आणि धर्म जागवण्याची गरज आहे, असंही विदुषी अंजली आर्य यांनी सांगितलंय. स्वागत सुरेंद्र करमचंदानी, प्रास्ताविक उत्तम दंडिमे आणि आभार नलिनी देशपांडे यांनी मानले.